आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा BBL MARATHI. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाला एक लाख मराठा उद्योजक घडवण्याचा टप्पा पूर्ण करण्यात यश आले आहे. महामंडळाच्या माध्यमातून लाभार्थ्यांची संख्या एक लाख चौदावर पोहोचली आहे. आतापर्यंत विविध बँकांच्या माध्यमातून आठ हजार तीनशे वीस कोटी रुपयांची कर्ज वितरित केली असून आठशे बत्तीस कोटी रुपयांचा व्याज परतावा देण्यात आला आहे, अशी माहिती महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी सातारा येथे पत्रकार परिषदेमध्ये दिली. महामंडळाच्या यशस्वी कामगिरीबद्दल साताऱ्यात नऊ ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत सातारा जिल्हा परिषदेच्या सभागृहात भव्य मेळाव्याचे आयोजन केले आहे, अशी माहिती अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी पत्रकारांना दिली. नऊ ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये सातारा येथे होणाऱ्या कार्यक्रमात या महामंडळातून कर्ज घेऊन यशस्वी झालेल्या उद्योजकांचा देखील सत्कार होणार आहे. त्याचबरोबर शासनाचे अधिकारी, राष्ट्रीयकृत व सहकारी बँकांचे प्रमुख यांच्या सहकार्याने हे उद्दिष्ट पूर्ण करणे शक्य झाले, त्यांचाही सत्कार करण्यात येणार असल्याची माहिती नरेंद्र पाटील यांनी दिली.
नमस्कार आमचे सर्व सातारकर पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यामध्ये आपण एक लाख मराठा उद्योजक करण्यामध्ये या ठिकाणी यश प्राप्त केलेलं आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण आठ हजार पाचशे कोटीचं कर्ज वाटप राष्ट्रीयकृत सहकारी आणि एनबीएफसी बँकेने त्या ठिकाणी दिलेलं आहे. राज्य सरकार आणि महामंडळाच्या वतीनं आपण साडेआठ कोटी आठशे पन्नास कोटी पर्यंतचं व्याज परतावला आपण महाराष्ट्रामध्ये एक लाख मराठा उद्योजकांना त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि अशा या ऐतिहासिक कामगिरीच्या निमित्ताने राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मुख्यमंत्री असताना या योजनेमध्ये पुनर्रचना केली आणि प्रत्यक्षामध्ये बँके बँकेमधून व्यवसाय करण्याकरिता कर्ज आणि कर्जावरचं व्याज हे महामंडळाच्या माध्यमातून दिलं जाईल.
प्रत्यक्षात या योजनेची सुरुवात ज्या वेळेला झाली त्यावेळेला शक्य किती पट आम्ही म्हणजे कितीपर्यंत आम्ही पोहोचू शकू हे माहित नव्हता, परंतु एकंदरच प्रवासाला सुरू केल्यानंतर आम्हाला फार कमी वेळामध्ये योग्य यश आलं आणि म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या उपस्थितीमध्ये सातारचे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे लाभार्थ्यांचा एक काही चांगले लोकांचा चांगले लाभार्थ्यांचा सत्कार या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे. या निमित्ताने मेळावाही आयोजित केलेला आहे. या मेळाव्याला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजजी देसाई हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आपल्या महामंडळाच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण साडेसात हजार लोकांना आपण योजनेचा लाभ त्या ठिकाणी दिलेला आहे. बँकेमार्फत सातशे सतरा कोटीचं त्या ठिकाणी कर्ज वेगवेगळ्या व्यवसायाकरिता त्या ठिकाणी मिळवून दिलेलं आहे. महामंडळाच्या माध्यमातून आजपर्यंत साठ कोटीचं व्याज परतावनाही त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. तर ही आपली सातारा जिल्ह्याची परिस्थिती. ज्या बँकेने उल्लेखनीय काम केलेलं आहे त्यांचाही आम्ही या ठिकाणी काही ठिकाणी प्रत्यक्षात काही ठिकाणी शब्दरूपी त्या ठिकाणी आभार मानणार आहोत. कारण बँकेने लोकांच्यावरती टाकलेला विश्वास हा फार महत्वाचा असतो आणि त्या विश्वासावरतीच महामंडळाची मंडळी लाभार्थी कर्ज देऊन ते परतफेड करत असते. म्हणजे सातारा जिल्हा बँकेने या ठिकाणी दोन हजार सोळा लोकांना त्या ठिकाणी कर्ज दिलेलं आहे. त्यांचे दोनशे तेरा कोटीचं आज कर्ज वाटप फक्त सातारा जिल्हा बँकेने त्या ठिकाणी केलेलं आहे. यानंतर कराड अर्बन बँकेने त्या ठिकाणी साधारण चारशे लोकांना कर्ज वाटप केलेलं आहे. साधारण त्रेचाळीस कोटीचं कर्ज दिलेलं आहे. पाटण अर्बन कोऑपरेटिव्ह बँक मल्हारपेठ यांनी एकशे ऐंशी लोकांना कर्ज दिलेलं आहे. कृष्णा सहकारी बँकेने या ठिकाणी एकशे ऐंशी दिलेलं आहे. म्हणजे इतर कोऑपरेटिव्ह बँकेच्या तुलनेमध्ये जिल्हा बँकेने खूप चांगली कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे आणि म्हणून जिल्हा बँकेचा एक विशेष सत्कार आम्ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आमचे नेते यांच्या हस्ते घेणार आहोत. सहकारी बँकेचाही चांगला त्या ठिकाणी हातभार लागलेला आहे कर्ज देण्यामध्ये. साधारण बँक ऑफ इंडियामध्ये साधारण तीनशे सत्तर लोकांना कर्ज दिलेलं आहे एकोणतीस कोटीचं. बँक ऑफ महाराष्ट्राने साधारण तीनशे कोटीचं, ती तीनशे लोकांना दिलेलं आहे. State Bank of India one fifty seven आहे, बँक ऑफ बरोडा आहे. म्हणजे राष्ट्रीयकृत बँकांनीही चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून राज्याच्या मराठा बांधवांना किंवा जिल्ह्यातल्या लोकांनाही या ठिकाणी आम्ही आव्हान करू इच्छितो की ज्या एका चांगल्या विचाराने महामंडळाची योजना सुरू केलेली आहे, भ्रष्टाचार मुक्त महामंडळ आहे आणि लाभार्थ्यांचा थेट फायदा त्या ठिकाणी मोठ्या संख्येने होत आहे. आणि म्हणून लोकांच्या उपस्थितीमध्ये ज्यांनी या महामंडळाची पुनर्रचना केली त्यांचं स्वागत आणि सत्कार आपल्या जिल्ह्याच्या वतीने व्हावा याच्यासाठी आम्ही नऊ तारखेला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. जिल्हा परिषद हॉलमध्ये आपण त्या ठिकाणी घेणार आहोत, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये. आणि कार्यक्रमाचं स्वरूप साधारण मेळाव्याच्या रूपातच आहे आणि लाभार्थ्यांचा सत्कार.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.